नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा, लिटिल एकोजमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावणाच्या पावसाच्या थेंबा इतकं निसर्गरम्य, सणांच्या रांगा इतकं सांस्कृतिक आणि आठवणी इतकं गोड. चला भेटूया रामू आणि सुमी या लहानशा गावातील भावंडांना. त्यांच्या डोळ्यातून पाहूया श्रावणातील सरींची सतरंगी छटा. समोर अंगणात नागाचं चित्र आई तांदळाच्या पिठाने रेखाटते. सुमी फुले टाकते, रामू दुधाचा वाटा ठेवतोय. नागदेवतेला दूध वाहणं म्हणजे निसर्गाला वंदन करणं. आई म्हणते, आपल्या जमिनीला कोणी धोकादायक न पाहू म्हणून हे व्रत. त्या दिवशी घरात पुरणपोळीचा गोड वास दरवळत होता. गौरीचा जागर, स्त्रियांच्या फुगड्या, ढोलकं, झांज, झुमी सुमीचा आनंद काहीतरी वेगळाच होता. रात्रभर झांजांचा गजर. स्त्रिया आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत जागरण करतात. सुमीला तिचं पहिलं डोलकं मिळतं, सौभाग्याचं ते प्रतीक असतं. नारळी पौर्णिमा, नदीकाठी फुलं टाकतायत, नारळ पाण्यात तरंगतोय, मुलं डोळे मिटून प्रार्थना करतात. समुद्रदेवाचं पूजन करणारा हा सण आहे. सुमीने नारळ वाहत प्रार्थना केली, आपल्या गावात कधीच पाणी कमी पडू नये. सुमीने आपल्या हाताने राखी बनवली होती. रामू भाऊ, माझ्यासोबत राहशील ना नेहमी? नात्यांचा हा गोड धागा राखीचं खरं रूप असतं. दोघे लाडू खाऊन हसतात. गावातल्या चौकात दहीहंडी लागली गेली होती. रामू गोविंदा झालाय, पण बाबा सांगतात, पण खरं गोविंदा तो जो मेहनत करतो आणि पाणी देतो. बाप्पा घरी येतात. घरात भक्ती, गोडवा, आनंदाचं सागरा संगीत आगमन झालं. शेवटी विसर्जन. सुमीचं गहिवरलेलं मन म्हणतं, पुढच्या वर्षी लवकर या हा बाप्पा, लाडू पेढे पण घेऊन या हा, आणि मोदक तर भरपूर आणा. श्रावण संपला, सण संपले, पण आठवणी मात्र मनात कायमच्या राहिल्या.
तुम्हाला माझी कथा आवडत असेल तर प्लीज माझ्या अशा कथांना लिटिल एकोजला तुम्ही सबस्क्राईब करा आणि खालती कमेंट पण करा.
आई म्हणाली, हे सण फक्त रिवाज नाही, हे आपलं मूळ आहे, आपली ओळख आहे.
कमेंट केल्यानंतर मला कळतं की तुम्हाला माझी कथा आवडते की नाही आवडते.
आणि त्या प्रवासात त्या कुशीत शिरलेलं बालपण श्रावणात मनातच तरळून राहील.
त्याच्याबरोबर लाईक पण करा. लाईक केल्याने मला कळतं की तुम्हाला ती कितपत आवडली आहे.
तुम्हालाही श्रावणाची आठवण झाली ना? कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका.
जेवढे तुम्ही लाईक कराल, कमेंट करा, मी तुमच्यासाठी प्रेरणादायी गोष्टी आणत जाईन.
श्रावण, भक्ती, संस्कृती आणि आठवणींचं सोन.